नमस्कार, महा Liveच्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक सुपरफास्ट बातमीपत्र.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टीचे बिलोली मंडळ अध्यक्ष इंद्रजित तुडमे यांच्या वतीने शहरातील हनुमान मंदिरात आज मंगळवारी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात शहरातील अनेक युवकांनी सहभागी होऊन रक्तदान केले. विशेष म्हणजे रक्तदान करून सामाजिक कार्यात सहभागी झालेल्या युवकांचा मान्यवरांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी उद्घाटक म्हणून डॉक्टर भीमराव अंकुशकर, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, विजयकुमार कुंचणवार, पंचायत समितीचे माजी सभापती उमाकांतराव गोपछडे यांच्यासह महिला जिल्हा सरचिटणीस मीराताई संगणोर, अटल फाउंडेशनच्या प्रदेशाध्यक्षा श्रुतीताई तुडमे, शांतेश्वर पाटील, सतीश गौड मोतीवार, राजकुमार गादगे, साईनाथ शिरोळे, हर्षभाऊ कुंडलवाडीकर, दिलीप उत्तरवाड, बळवंत पाटील लुटे, अजय कुडके, नागनाथ वाडेकर, प्रशांत गादगे, सतीश मुंडकर, प्रदीप गाजेवार, मनीष पवार, सचिन खंडेराव, आदित्य पटाईत यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.